अमोलचा हात थरथर कापायला लागला. तो लगेच गाडी सुरू करतो, पण रिअर मिररमध्ये पाहिल्यावर ती बाई गाडीच्या मागे धावत होती. तो वेग वाढवतो, 60, 80, 90, तरीही ती तितक्याच वेगाने मागे धावत असते. हेडफोन लावा, दिवे बंद करा, कारण हे भूतकथा नाहीत, ही आहेत पुणे आणि महाराष्ट्रात घडलेल्या खऱ्या लोकांच्या खऱ्या Horror एक्सपिरियन्सेस. पुण्यात राहणाऱ्या लोकांना सिंहगड रोड माहितीच असेल. ही घटना साधारण 2018 सालची आहे. एका IT कंपनीमध्ये काम करणारा अमोल रात्री उशिरा साधारण 2:45 ऑफिसमधून निघाला. पावसाळ्याचे दिवस होते, रस्ता ओला, आजूबाजूला शांतता, फक्त गाड्यांचा आवाज येत होता. सिंहगड रोडवरच्या एका वळणावर त्याला अचानक रस्त्याच्या कडेला उभी असलेली एक बाई दिसली. पांढऱ्या साडीमध्ये, केस पूर्णपणे मोकळे, चेहरा खाली झुकलेला. अमोल थोडा घाबरला, पण पुणे आहे म्हणून स्वतःला समजावलं, कदाचित मदतीची गरज असेल असं त्याला वाटलं. तो गाडी थांबवतो आणि तेव्हाच ती बाई हळूच डोके वर करते. तिचा चेहराच नव्हता, जणू धुके, डोळे नाहीत, नाक नाही, फक्त काळोख. अमोलचा हात थरथर कापायला लागला. तो लगेच गाडी सुरू करतो, पण रिअर मिररमध्ये पाहिल्यावरती बाई गाडीच्या मागे धावत होती. तो वेग वाढवतो, 60, 80, 90, तरीही ती तितक्याच वेगाने मागे धावत असते. आणि अचानक पैंजणांचा आवाज, टिक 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 टिक. तो आवाज थेट त्याच्या कानावर आहे. अमोल ओरडतो, डोळे मिटलेले असतात आणि खाली जाऊन पडतो. थोड्या वेळाने लोक जमतात. लोक जमल्यानंतर तो जागा होतो, पण रस्त्यावरती बाई नसते, नाही तिच्या पायांचा ठसा असतो. फक्त ओल्या रस्त्यांवर पैंजणांचा एक तुटलेला तुकडा असतो. आजही त्या वळणावर रात्री उशिरा जाणारे लोक म्हणतात, इथे गाडी थांबवू नका, कारण ती अजूनही मदत मागत उभी आहे.
ह्या भूतकथा नाहीत,
हे अनुभव आहेत जे आजही काही लोक आठवून घाबरतात. तुमच्यासोबत असं काही घडलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ऐकत आहात Creepy कथा.